नमस्कार, प्राईम टाइम महाराष्ट्रमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. 7 मेला भारतानं पहिल्यांदा पाकिस्तानला प्रत्युत्तर दिलं, ते म्हणजे पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याला प्रत्युत्तरादाखल भारतानं कारवाई केली. खरं तर ही कारवाई केल्यानंतर असं वाटलं होतं की पाकिस्तानला यातनं काही मेसेज जाईल, काही इशारा मिळेल, पण तसं होताना दिसलं नाही. पाकिस्ताननं त्यानंतर सातत्यानं आपल्या कारवाया वाढवल्या आणि कालची परवाची रात्र ही त्या दृष्टीनं खूप महत्वाची राहिली, कारण पाकिस्ताननं जवळपास 400 ड्रोनचा वापर करत भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. अर्थात आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमनी ते हाणून पाडलं, पण पाकिस्ताननं मिसाईल्सचा सुद्धा वापर केला, त्यानं देखील मारा करण्याचा प्रयत्न झाला, तोही आपण हाणून पाडला. पण बिथरलेला पाकिस्तान आता रेसिडेन्शियल भागावर सुद्धा हल्ला करायला लागलेला आहे. जम्मू काश्मीर मधला तिथली जी घरं आहेत या घरांवर सुद्धा काही प्रमाणामध्ये छोटे असतील पण हल्ले झालेले आहेत, त्या घरांचं नुकसान झालंय, यामध्ये काही नागरिक जखमी झालेत, काही मृत पावलेत. यातली दुर्दैवाची पुढची गोष्ट अशी आहे की या सगळ्या गेल्या 2-3 दिवसांच्या कारवाईमध्ये आपले 2 जवान सुद्धा शहीद झालेले आहेत. ही एकीकडे सगळी स्थिती आहे. दुसरीकडे पाकिस्तान म्हणतो की जर भारतानं कारवाई थांबवली तर आम्ही सुद्धा थांबवायला तयार आहोत, अशी स्थिती आहे. पण एका बातमीनं आज सकाळपासून जे लक्ष वेधलेलं आहे ते म्हणजे पाकिस्तानच्या नॅशनल कमांड अथॉरिटीची एक बैठक झाली आणि ती न्यूक्लिअर अटॅकला घेऊन झाली, त्यामुळे याचं गांभीर्य खूप महत्वाचं आहे. नेमकं काय चाललंय, या सगळ्या घडामोडी नेमकं काय सांगताय हे जाणून घेण्यासाठी आज आपल्या बरोबर आहेत निवृत्त lieutenant colonel doctor Satish Dhage sir. Dhage sir, तुमचं खूप खूप स्वागत प्राईम टाइम मध्ये.
धन्यवाद.
ढगे सर, माझा पहिलाच प्रश्न हा आहे, अगदी मोजके काही प्रश्न आहेत, त्यातला पहिला हा की काल जी बैठक झाली आणि ती न्यूक्लिअर अटॅकला घेऊन झाली आहे, ही बातमी सुद्धा कन्फर्म आहे. त्यामुळे आणि आज पाकिस्ताननी हात वर केलेले आहेत की अशी काही बैठक झाली नाही किंवा त्याच्यामध्ये अशी काही चर्चा झालेली नाही, पण जर ही बैठक झाली असेल आणि न्यूक्लिअर अटॅकला घेऊन चर्चा झाली असेल तर याच्याकडे आपण किती गांभीर्याने बघितलं पाहिजे?
खरोखरच जर अशी बैठक झाली असेल आणि तुम्ही जसं म्हणताय ही बातमी खरी आहे, हे जर असेल तर खरोखरच ही अत्यंत गंभीर बाब आहे. भारताच्या दृष्टिकोनात तर गंभीर बाब आहेच आहे, पण मी खऱ्या अर्थाने म्हणतोय संपूर्ण जगाच्या सुरक्षिततेसाठी आणि मानवतेसाठी अत्यंत गंभीर अशी बाब आहे. 1945ला हिरोशिमा नागासाकीमध्ये अणुबॉम्बचा त्या ठिकाणी स्फोट झाला आणि तेव्हा झालेल्या स्फोटामध्ये हजारो लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. पण 1945चा तो स्फोट आज आपण 2025 मध्ये आहोत, 80 वर्षानंतर सुद्धा त्या स्फोटाच्या रेडिएशनमुळे जे काही इफेक्ट झालेले आहेत ती तिथली जनता त्या ठिकाणी भोगतीये. त्यामुळे त्याच्यानंतर एकदाही अशा प्रकारचा अणुहल्ला झाला नाही आणि अशा अण्वस्त्रांचा हल्ला करण्याचा विचार विचार त्या ठिकाणी इम्प्लिमेंटेशन तर सोडा, असा विचार जर पाकिस्तान त्या ठिकाणी करत असेल तर नक्कीच ही जगाच्या सुरक्षिततेसाठी आणि एकूणच मानवतेसाठी गंभीर बाब त्या ठिकाणी आहे. कारण अल्टिमेटली ही चर्चा यासाठी त्या ठिकाणी येते की पाकिस्तान जो आहे, पाकिस्तान युद्धखोरीच्या कारवाया त्या ठिकाणी करतोय, पाकिस्तानची एकूणच परिस्थिती आणि पाकिस्तानचा जन्मच ज्या गोष्टीतून त्या ठिकाणी झालेला आहे, भारत द्वेष त्याच्या याच्यात आहेच, भारत विरोध त्या ठिकाणी करणार. आणि जर खरोखरच भारतानं आरपारची भूमिका घेतली आणि खरोखरच अशी स्टेज त्या ठिकाणी आली की ज्याला आपण म्हणतो एक्झिस्टेन्शियल क्रायसिस, पाकिस्तानच्या अस्तित्वाचाच प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला, तर पाकिस्तान जो आहे इररिस्पॉन्सिबल आहे. कारण रशिया आणि युक्रेन यांचं युद्ध सुरू आहे, रशियाकडे सुद्धा अण्वस्त्र आहेत, पण रशिया जे आहे त्यांच्या रेड लाईन क्रॉस केल्यानंतर सुद्धा मागच्या 3 वर्षामध्ये रशियानं युक्रेन विरुद्ध किंवा नाटो सदस्य राष्ट्रांविरुद्ध अण्वस्त्रांचा वापर केला नाही. धमकी देणं एक प्रकार असतो त्या ठिकाणी, पण त्यांनी कधीच त्याचा वापर केला नाही आणि मला वाटतही नाही की भविष्यामध्ये सुद्धा तो त्या ठिकाणी करेल. पण पाकिस्तानमध्ये नावाला ती लोकशाही आहे, नावाला ते सरकार आहे, त्या ठिकाणचा खरा जर त्या ठिकाणी करता करविता जर असतो तर तो असतो लष्कर प्रमुख, त्यांचा इतिहास ते त्या ठिकाणी सांगतो. आणि सध्याचा लष्कर प्रमुख जो आहे तो मुल्ला मुनीर आहे. हा फक्त लष्कर प्रमुख नाहीये, Islamic ideology, extremist Islamic ideology याचा प्रचंड पगडा त्याच्यावर आहे. या संघटनांचा प्रचंड पगडा पाकिस्तानच्या मुल्ला मुनीरवर आणि एकूणच त्यांच्या या लष्करी व्यवस्थेवर त्या ठिकाणी आहे. आणि असा व्यक्ती जर त्या ठिकाणी असेल, अशा मानसिकतेचे लोक त्या ठिकाणी असतील, तर जे आहे रेअरेस्ट पॉसिबिलिटी जरी त्या ठिकाणी असली, जी आतापर्यंत मला थेरॉटिकल पॉसिबिलिटी वाटते, त्याची 1% जरी प्रॅक्टिकल पॉसिबिलिटीमध्ये जर ते कन्व्हर्ट होणार असेल तर तो मोठा धोका आहे. म्हणजे इररॅशनल, इररिस्पॉन्सिबल असे लोक त्या ठिकाणी बसल्यामुळे अण्वस्त्रांचा धोका जो आहे तो नक्कीच त्या ठिकाणी वाढू शकतो. आणि पाकिस्तानला जर अशा प्रकारे कोपऱ्यात आपण लोटलं, एक प्रकारे त्याचा एक्झिस्टेन्शियल क्रायसिसवरच त्या ठिकाणी प्रश्न निर्माण झाले, तर पाकिस्तान अशा अण्वस्त्रांचा वापर त्या ठिकाणी करण्याचा विचार करू शकतो. ही थेरॉटिकल पॉसिबिलिटी आहे, पण त्याला खूप इफ्स बट्स आहे. भारत त्याच्या अगोदरच त्यांच्या विरुद्ध कारवाई करेल. अमेरिका त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय जनमताचा प्रभाव इतका जबरदस्त असेल की त्याच्यामुळे पाकिस्तान अशा प्रकारच्या अण्वस्त्रांचा वापर करू शकणार नाही. पण कमीत कमी तसा विचार करणं, अशी बैठक होणं ही सुद्धा अत्यंत गंभीर बाब आहे. वापरणं ही तर फार दूरची गोष्ट आहे, पण असा जर विचार पाकिस्तान करत असेल तर नक्कीच ही गंभीर बाब आहे. आणि आंतरराष्ट्रीय समुदायानं, मुख्यतः अमेरिकेनं या गोष्टीकडे आता खरोखरच सिरियसली बघणं आवश्यक आहे.
अगदी मी यालाच घेऊन एक प्रश्न असा विचारतो की न्यूक्लिअर अटॅकच्या वेळी असं म्हटलं जातं त्याच्यात 2 ते 3 स्टेप्स असतात की त्या स्टेपनुसार हा अटॅक केला जातो, म्हणजे नेमकं काय आहे आणि या संदर्भामध्ये कुणाची मान्यता असते, कुणाकुणाची मान्यता असते की अशा पद्धतीचा अटॅक ही आता करण्याची वेळ आलेली आहे?
प्रत्येक देशाची आपली आपली पॉलिसी आणि प्रत्येक देशाचं जे आहे याच्याशी संबंधित निर्णय घेण्याचं स्ट्रक्चर हे वेगळं असतं.
पण एक ग्रॉसली जर त्या ठिकाणी पाहिलं तर एक जे आहे डिसिजन मेकिंग बॉडी त्या ठिकाणी आहे, दुसरी जी आहे याच्याशी संबंधित जे सगळी जुळवाजुळव करायची आहे तो त्यातला कॉम्पोनंट आहे, आणि तिसरी जी आहे ती इम्प्लिमेंटिंग बॉडी आहे. मग या ठिकाणी डिसिजन मेकिंग बॉडी जर आपण त्या ठिकाणी म्हणत असू तर त्या ठिकाणी नक्कीच पॉलिटिकल सिस्टमचा म्हणजे प्रधानमंत्री जे आहेत त्यांचा महत्वाचा त्या ठिकाणी रोल असणार आहे, संरक्षण मंत्र्याचा त्या ठिकाणी रोल असणार आहे, आणि त्याहून महत्वाचं त्यांचं जे आर्म्ड फोर्सेस आहे त्यांचा त्या ठिकाणी महत्वाचा रोल असणार आहे. अशा प्रकारचं डिसिजन म्हणजे स्ट्रॅटेजिक डिसिजन हे वापरण्याचा त्या ठिकाणी घेतल्यानंतर याचे जे वेगवेगळे कॉम्पोनंट असतात, सगळे काय एकाच ठिकाणी अशातला भाग नाही, हे वेगवेगळे कॉम्पोनंट जे आहेत आणि ते वेगवेगळे कॉम्पोनंट त्या ठिकाणी जुळवून आणणं, त्याच्याशी संबंधित तशा प्रकारचे जे एक प्रकारचे त्याला पासवर्ड्स म्हणा किंवा कीवर्ड्स म्हणा, तशा प्रकारचे अल्गोरिदम्स जे आहेत ते त्या ठिकाणी जुळवणं हा दुसरा त्या कॉम्पोनंट, दुसरा कॉम्पोनंट. आणि तिसरं जे आहे इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी एक्झॅक्टली त्याचे टार्गेट कॉर्डिनेट्स हे सेट करणं आणि त्याच्यानुसार इम्प्लिमेंटेशन करणं, म्हणजे ही सगळी प्रक्रिया करण्यामध्ये काही ना काही काळ हा नक्कीच त्यामध्ये त्या ठिकाणी जात असतो. आणि या काळामध्ये म्हणजे ज्या प्रकारचं सर्व्हिलन्स आणि ज्या प्रकारचे इंटेलिजन्स इनपुट्स आपल्याला मिळतील, मला वाटतं हा जो काही काळ लागणार आहे जो काही तासांपासून माइट बी एखाद दोन दिवस त्या ठिकाणी लागू शकतात, तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे आहे त्याच्या आधीच भारत देश जो आहे त्याच्या विरुद्ध निर्णायक कारवाई करेल आणि पाकिस्तानला याच्यापासून परावृत्त करेल, ही सुद्धा शक्यता जी आहे ती दाट आहे जर खरोखरच असा विचार पाकिस्तान करत असेल.
निश्चित. एक भूमिका आपण अमेरिकेची गेल्या 24 तासामध्ये बदललेली बघतो आहे. म्हणजे काल अमेरिका असं म्हटलं होतं की हा दोन देशांचा प्रश्न आहे आणि यामध्ये आमची कोणतीही हस्तक्षेप आम्ही करणार नाही आहोत. पण आज अमेरिका असं म्हणायला लागलेली आहे की दोन देशांच्या मध्ये काही बोलायचं असेल तर आम्ही मध्यस्थी करायला तयार आहोत. म्हणजे कुठेतरी ही जी बैठक झालेली आहे त्या दृष्टीनं अमेरिका याच्याकडे बघतोय की काही अजून वेगळं त्याच्यामध्ये एलिमेंट्स आहेत?
माझ्या मते म्हणजे याला आता ते जे विधान होतं की it's none of our business, JD Vance यांनी म्हटलं होतं की भारत आणि पाकिस्तान यांच्यातला संघर्ष जो आहे it's none of our business. त्याच्या आधी डोनाल्ड ट्रम्प त्यांच्या टिपिकल भाषेमध्ये त्या ठिकाणी जे म्हटले होते की कित्येक सेंचुरीज पासून भारत आणि पाकिस्तान एक दुसऱ्याशी लढतायत, आणि त्याची सुद्धा अशी भूमिका त्यांनी घेतली होती की यांनी भांडणं करू नये, संघर्ष करू नये आणि आमचं त्याच्याशी काही देणं घेणं नाही. ही अशी जरी भूमिका त्या ठिकाणी घेतली असले तरी बॅक चॅनल जे आहे नक्कीच अमेरिकेचा अत्यंत महत्वाचा रोल त्या ठिकाणी असणार आहे. NCA ची बैठक ही गोष्ट एक ठिकाणी त्या ठिकाणी याच्यात असेल, पण मुळातच ज्या प्रकारचा संघर्ष वाढत चाललेला आहे या परिस्थितीमध्ये बॅकडोर जे आहे पाकिस्तान वर दबाव टाकण्याचं काम हे अमेरिका त्या ठिकाणी करत असेल, पण it's none of our business, मी याला या पॉईंट ऑफ व्ह्यू कन्सिडर करतो की it's none of our business म्हणजे उघड उघड पद्धतीनं पाकिस्तानला एक प्रकारे जे आहे किंवा चर्चा करण्याच्या माध्यमातून अमेरिका जो आहे यामध्ये पडणार नाही. म्हणजेच भारत तुम्हाला फ्री हँड आहे, तुम्हाला ज्या प्रकारे या मामल्याला सॉर्ट आउट करायचं आहे तुम्ही त्या प्रकारे सॉर्ट आउट करा, असा अगोदरचा तो संदेश होता. आणि आज तुम्ही जसं सांगताय आणि तशा प्रकारचं स्टेटमेंट सुद्धा आलेलं आहे की मार्को रुबिओ यांनी चर्चा केलेली आहे. तर माझ्या मते NCA ची मीटिंग ही एक त्यातला कॉम्पोनंट असेल. आणि त्याहून महत्वाचं, मागच्या 2 दिवसामध्ये पाकिस्तान ज्या प्रकारे हल्ले करतोय आणि भारतानं सुद्धा ज्या प्रकारे मिलिटरी टार्गेट्सवर त्या ठिकाणी अटॅक करून त्याला रिस्पॉन्ड केलेला आहे, एवढंच नाही तर पाकिस्तानचं सैन्य ज्या प्रकारे फॉरवर्ड लोकेशनला डिप्लॉय करण्यासाठी पुढे पुढे सरकतंय, या सगळ्या ज्या आहेत नक्कीच एक प्रकारे युद्ध सदृश्य परिस्थिती जी आहे ती आणखीन किचकट होण्याची किंवा बिघडण्याची चिन्ह ही सगळी त्या ठिकाणी दिसत आहेत. तर नक्कीच येणाऱ्या 24 ते 48 तासात माझ्या मते जे आहे ही परिस्थिती आणखीन बिघडू शकते. हे सगळं कन्सिडर करता कुठे ना कुठेतरी जे आहे हे साऊथ एशियाचा रिजनल बॅलन्स जाऊ नये आणि सगळ्यात महत्वाचं याचा एंड पॉईंट हा कुठेतरी न्यूक्लिअर वेपन्स वापरण्यामध्ये पाकिस्ताननं तशा प्रकारचा काही विचार करू नये, यामुळे पाकिस्तानवर दबाव टाकण्यासाठी हा सगळा स्टँड त्या ठिकाणी असेल. आणखीन एक मुद्दा या ठिकाणी सांगतो की जरी अमेरिका म्हणत असेल की चर्चेच्या माध्यमातून हा मामला सॉर्ट आउट करा, पहिल्या दिवसापासून भारताची भूमिका ऍब्सोल्युटली क्लिअर आहे. हा मामला कोणी सुरू केला? पाकिस्ताननं सुरू केला. आम्ही ज्यावेळेस 9 टेररिस्ट हायडआउटवर हल्ला केला, इमिजिएटली त्याच्यानंतर पत्रकार परिषद घेऊन स्पष्टपणे आम्ही सांगितलं की हे हे टार्गेट्स आम्ही त्या ठिकाणी अचीव, म्हणजे हे हे ऑब्जेक्टिव्ह होते त्यासाठी आम्ही हे टार्गेट जे आहेत ते बस्ट केले. आणि सगळ्यात महत्वाचं, आम्हाला हे युद्ध वाढवायचं नाही. नॉन एस्केलेटरी हा अत्यंत महत्वाचा वर्ड होता. रेसिप्रोकल, पाकिस्तान जसं करेल त्याला आम्ही तशाच पद्धतीनं रिस्पॉन्स करू आणि measured, reciprocal, measured, non escalatory हे कीवर्ड्स आहेत ज्याच्या माध्यमातून वेळोवेळी भारतानं सांगितलं की आम्हाला युद्धखोरीची भाषा करायची नाही. याच्या विपरीत पाकिस्ताननं मागच्या 2 दिवसापासून युद्धखोरीची भाषाच नाही तर युद्धखोरीची कारवाई केली आणि हे सगळं अमेरिका त्या ठिकाणी बघतोय. मुळात आमचा लढा पाकिस्तान विरुद्ध नाहीच आहे, आमचा लढा दहशतवादाविरुद्ध आहे. आणि मग या दहशतवादाच्या लढाईमध्ये जे जे कोणी त्याचे स्पॉन्सरर असतील, सपोर्टर असतील, त्यांचा सुद्धा जे आहे आम्ही बंदोबस्त त्या ठिकाणी करणार आहोत, अशी क्लिअर भूमिका आम्ही घेतली. आम्ही पाकिस्तान विरुद्ध लढाई हा शब्द कधी वापरलाच नाही. मग ही सगळी क्लॅरिटी असताना जर चर्चाच करायची असेल तर अमेरिकेनं जे आहे जे युद्धखोरीची भाषा करतायत, कारवाई करतायत, त्यांच्याशी चर्चा करावी आणि त्यांच्यावर दबाव टाकावा.
निश्चित. सर, एकूण तुमच्या बोलण्यावरनं असं कळतंय की ही परिस्थिती चिघळू सुद्धा शकते. माझ्या मनामध्ये एक प्रश्न असा येतो की कालपासून आपण बघतोय, कालच पाकिस्ताननं जवळपास 400 ड्रोनचा वापर केलेला आहे. आता एवढे ड्रोन, बरं हे सगळे तुर्कीने दिलेले ड्रोन आहेत आणि आता हे संपुष्टात येतील अशी सुद्धा परिस्थिती आहे, कारण एका दिवसामध्ये एका रात्रीमध्ये एवढे ड्रोन वापरले गेलेले आहेत. हे जर संपले किंवा संपू शकतात, असे संपले तर पुन्हा ते तुर्कीकडनं ड्रोन मागवू शकतात का? ते त्यांच्यापर्यंत पुन्हा येऊ शकतात का? नेमकी काय परिस्थिती आहे?
कालच्याच रात्री 300 ते 400 ड्रोन्स जे आहेत एअर स्पेस व्हायोलेशनच्या माध्यमातून भारतात पाठवले. बघा, म्हणजे याच्यातली खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. त्यामध्ये पत्रकार आणि बाय the way Bharat सरकारने जी भूमिका मांडली आपण तीच अधिकृत मानावी, बाकीच्या बातम्या वगैरे ज्या आहे त्यावर आपण विशेष लक्ष देऊ नये. भारत सरकारने सांगितलं की 300 ते 400 ड्रोन्स जे आहेत ते त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यातला पहिला लॉट जो होता या ड्रोन्सचा, ज्यामध्ये कुठलेही वेपन्स नव्हते, म्हणजे पाकिस्ताननं हे ड्रोन्स जे आहेत प्रोबिंग करण्यासाठी की नेमके एंट्री पॉईंट, एक्झिट पॉईंट भारताच्या एअर डिफेन्स सिस्टमशी संबंधित काय आहेत, याची त्यांनी माहिती त्या ठिकाणी घेतली असणार आणि हे माहीत झाल्यानंतर मग आर्म्ड ड्रोन्स जे आहेत ते त्यानंतर त्या ठिकाणी पाठवले. म्हणजे पाकिस्ताननं आपल्या एअर डिफेन्स सिस्टमचा अभ्यास केला आणि आता पुढच्या तयारीला तो त्या ठिकाणी लागलेला आहे. पुढची तयारी त्याची काय असेल की आता ड्रोन्स नंतर आर्म्ड ड्रोन्स म्हणजे त्या ठिकाणी शस्त्रास्त्र आणि अटॅक करण्यासाठीचे ड्रोन्स, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे मिसाईल्स, त्याच्यानंतर फायटर जेट्स, अशा प्रकारचं एस्केलेशन पाकिस्तान त्या ठिकाणी करू शकतो. आणि कालच्याच रात्री अशा प्रकारचं एस्केलेशन काही अंशी आपल्याला पाहायला मिळालं की आर्म्ड ड्रोन्सनेही अटॅक करण्याचा प्रयत्न केला, त्याचबरोबर काही मिसाईल सुद्धा जे आहे भारताच्या दिशेने त्यांनी फायर केले. भारताची एअर डिफेन्स सिस्टम मजबूत होती म्हणून आपण त्यांचं संरक्षण करू शकलो, पण पाकिस्तान हे सगळं करतोय. आता तुमचा मूळ प्रश्न जो होता की 300 ते 400 ड्रोन्स जर पाकिस्तानने एकाच दिवसात वापरले असतील तर त्यांचे उरतील का? सगळेच्या सगळे जे आहेत ते तुर्कीने दिलेले ड्रोन्स त्या ठिकाणी नव्हते. काही ड्रोन्स हे नक्कीच तुर्कीने दिलेले होते, काही जे आहेत पाकिस्तानकडे ऑलरेडी जे आहेत ते त्या ठिकाणी आहेत पाकिस्तानकडे असणारे, काही जे आहेत ते चायनाने दिलेले ड्रोन्स पाकिस्तानकडे असणार आणि काही जे आहेत ते इराणने दिलेले सुद्धा ड्रोन्स असणार. तर त्यामुळे अजूनही काही साठा हा नक्कीच ड्रोन्सचा पाकिस्तानकडे त्या ठिकाणी असणार आहे. पण तुर्की हे अशाच प्रकारे त्यांना मदत करू शकेल का? The answer is no. तुर्की मदत यासाठी करतोय कारण सगळ्या मुस्लिम देशांचा तारणहार म्हणून त्या रजीब तय्यब अर्दोगानला स्वतःला या मुस्लिम वर्ल्डचा खलिफा होण्याचं त्याचं स्वप्न असेल आणि म्हणून तो त्या ठिकाणी सपोर्ट करतोय. पण तुर्कीची अर्थव्यवस्था एवढी गड्ड्यात चाललेली, एवढी गर्तेत चाललेली आहे की फार काळ जो आहे तुर्की मदत करू शकत नाही. Same is the condition with Iran. एवढे प्रचंड आर्थिक निर्बंध इराणवर लागलेले आहेत, अमेरिका आणि इस्रायलनं त्याचं पूर्णतः कंबरडं मोजलेलं आहे. त्यामुळे इराण सुद्धा जे आहे फार शस्त्रास्त्रांची मदत करू शकेल अशातला भाग नाही. चायना हा एकुलता एक फॅक्टर आहे जो त्याला शस्त्रास्त्राची मदत करू शकतो. त्या अनुषंगानं काही ड्रोन्स नक्कीच त्या ठिकाणी असतील. आणि महत्वाचं असं असतं की या युद्धांमध्ये एअर सुपिरियॉरिटी हासिल करण्यासाठी सुरुवातीला जे आहे नक्कीच अशा प्रकारच्या एअर प्रोजेक्टाईलचा, ड्रोन्सचा वापर हा मोठ्या प्रमाणावर केला जातो. नंतर मग त्या ठिकाणी पायदळ, आपला आर्मी आणि बाकीचे कॉम्पोनंट त्या ठिकाणी येऊ शकतील. म्हणून या पहिल्या कॉम्पोनंटमध्ये जो आहे ड्रोन्सचा फार मोठ्या प्रमाणावर वापर करताना आपल्याला पाकिस्तान त्या ठिकाणी दिसतो. सुहासजी, आणखीन एक माझं ते लॉजिक आहे, म्हणजे जस्ट मी तेही लॉजिक त्या ठिकाणी समोर ठेवतो. खरं म्हटलं तर पाकिस्तान जो आहे तो भारतासमोर उभा राहू शकत नाही. कन्व्हेन्शनल सुपिरियॉरिटी आर्म फोर्सेसच्या पॉईंट ऑफ व्ह्यू ही भारताच्याच बाजूने आहे. पण तरी सुद्धा जे आहे पाकिस्तान अशा प्रकारची मगरुरी किंवा अशा प्रकारचा ऑफेन्सिव्ह स्टॅन्स का घेतोय? माझ्या मते आज घडीला खऱ्या अर्थानं ज्या प्रकारे आक्रमक लष्करी कारवाई भारत करू शकतो हे पाकिस्तान जाणतो आणि खरंच तसं सामर्थ्य आपल्याकडे आहे. हे फक्त आपण संयमानं घेतोय म्हणून जशास तसं उत्तर देण्यासाठी आपल्याला दिसतंय की 2 दिवसामध्ये जे आहे पाकिस्तान फार मोठ्या प्रमाणावर हल्ले करतोय आणि आपण काहीच करत नाही. नक्कीच अशातला भाग नाहीये. आपण स्वतःचं संरक्षण करतोय आणि आपण संयमानं घेतोय, रेसिप्रोकल ऍक्शन करतोय. बरं, मग आता हे पाकिस्तान असं असताना सुद्धा एवढ्या प्रकारे जे आहे आक्रमक रणनीती का करतोय? मला वाटतं की त्यामध्ये शस्त्रास्त्रांचंही असेल की कमी शस्त्रास्त्र त्याच्याकडे आहेत.
मग थोडे थोडे शस्त्रास्त्र वापरून त्याला लॉंग टर्म वॉर करण्याच्या ऐवजी सुरुवातीला जे आहे इतके जबरदस्त त्याचा वापर त्या ठिकाणी करायचा, कारण तसाही भारत जो आहे म्हणतोय की आम्ही रेसिप्रोकल ऍक्शन त्या ठिकाणी घेणार आहे, जबरदस्त त्या ठिकाणी वापर करायचा. आणि तोही कुठे वापर करायचा, जे सामान्य नागरिक आहेत, तुम्ही सुरुवातीलाही जसं सांगितलं की जे सिव्हिलियन सेटलमेंट आहेत, ज्या ठिकाणी लोकसंख्येची घनता जास्त आहे, नागरी वस्त्या जास्त आहेत, त्या ठिकाणी पाकिस्तान हल्ला करतोय. म्हणजे काय व्हावं, जर माणसांचं त्या ठिकाणी नुकसान झालं, सामान्य माणूस त्या ठिकाणी मारला गेला, त्याचबरोबर एवढ्या मोठ्या प्रमाणावर संघर्ष निर्माण होतोय, अशा प्रकारचं पिक्चर जर पाकिस्तान जगासमोर निर्माण करू शकला तर जग त्यावेळेस म्हणेल की अरे हा संघर्षाचा भडका खूप मोठ्या प्रमाणावर वाढतोय, म्हणून लगेच आता आपल्याला इंटरफिअर करायला पाहिजे, आपण दोघांना जे आहे चर्चेच्या माध्यमातून जवळ आणायला पाहिजे. आणि जितक्या लवकर अशा प्रकारचं इमेज क्रिएट करण्यामध्ये पाकिस्तान यशस्वी होईल तितक्या लवकर कुठेतरी भारताला आक्रमक रणनीती पाकिस्तान विरुद्ध वापरण्यापासून एका प्रकारे परावृत्त करण्यामध्ये आंतरराष्ट्रीय समुदाय यशस्वी होऊ शकेल, असं पाकिस्तानचं गणित त्या ठिकाणी असेल. म्हणून कमी असताना सुद्धा जो आहे तो आक्रमक रणनीतीचा वापर करत असेल आणि त्या अनुषंगानं किती लवकरात लवकर इंटरनॅशनल मेडिएशन त्या ठिकाणी होतं आणि भारताच्या आक्रमक रणनीतीपासून आपला बचाव होतो, अशा प्रकारची काही स्ट्रॅटजी पाकिस्तानची असू शकते.
नक्की. पण आता मला यालाच धरून एक प्रश्न असा विचारावासा वाटतो की आता हे हल्ले प्रति हल्ले हे आपण बघतो आहोत, पण आता भारताने काही स्वतःची स्ट्रॅटेजी बदलण्याची गरज आहे का? म्हणजे एकूण पाकिस्तानचं सगळं कारवाया बघता आता आपली काही स्ट्रॅटेजी का हे असे हल्ले प्रति हल्ले रोज चालू राहणार?
मला पर्सनली असं वाटतं की भारताला स्ट्रॅटजी बदलण्याची गरज आहे का? त्याचे दोन महत्वाचे कारण मी त्या ठिकाणी सांगतो. आज घडीला जे आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी भाषण जे दिलं, जे हिंदीमध्ये केलं आणि पर्पजफुली त्याला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून त्यांनी सांगितलं की दहशतवादाशी संबंधित जे जे कोणी असतील त्यांना आम्ही सापडून काढू, आम्ही त्यांना ट्रॅक करू आणि जगाच्या कोपऱ्यामध्ये पृथ्वीतलावर कुठेही जरी असतील तरी आम्ही त्यांचा नाश करू, हे सरळ सरळ त्यांनी सांगितलं. म्हणजे ही लढाई आपली दहशतवादाच्या विरुद्ध आहे आणि मग जर दहशतवादाच्या विरुद्ध लढाई करायची असेल तर काही दहशतवादी मारून काही टेररिस्ट इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे उद्ध्वस्त करून आपलं काम चालणार नाही. ISIचा सपोर्ट, पाकिस्तान लष्कराचा सपोर्ट याचाही आपल्याला त्या ठिकाणी बंदोबस्त करावा लागणार आहे. मग याचा जर आपल्याला बंदोबस्त करावा लागणार आहे आणि त्या सगळ्या घडामोडींमध्ये पाकव्याप्त काश्मीर हा सुद्धा जर भारतामध्ये सम्मिलित करायचा, हे सुद्धा जर एक ऑब्जेक्टिव्ह आपल्याला हासिल करायचं आहे तर reciprocal nature of action, restrained nature of action, measured nature of action हे तर त्या ठिकाणी कामाला येणार नाही. पाकिस्ताननं हल्ला केला तर आम्ही तशाच प्रकारचा हल्ला करू, पाकिस्ताननं ड्रोन्स वापरले तर आम्ही ड्रोन्स वापरू, पाकिस्ताननं मिलिटरी टार्गेट्सवर हल्ला केला तर आम्ही सुद्धा त्यांच्या मिलिटरी टार्गेट्सवर हल्ला करू. अशा प्रकारच्या रेसिप्रोकल ऍक्शन मध्ये मूळ लढा जो आपला आहे, मूळ जी उद्दिष्ट आपल्याला साध्य करायची आहेत ती आपल्याला साध्य करता येणार नाही. म्हणून इथे डिफेन्सिव्ह पोस्चरच्या ऐवजी कुठेतरी जे आहे रिस्ट्रिक्टेड रेसिप्रोकल मेजर्ड ऍक्शनच्या ऐवजी कुठेतरी ऑफेन्सिव्ह स्टान्स घेणं. ऑफेन्सिव्ह म्हणजे जे आहे आम्हाला युद्धखोरीची भाषा करायची नाही किंवा कोणाच्या विरुद्ध जे आहे उघड उघड युद्ध त्या ठिकाणी करायचं नाही, पण आमचे ऑब्जेक्टिव्ह हासिल करण्यासाठी आम्हाला या पद्धतीनं पुढे जाता येणार नाही. म्हणून पर्सनली मला असं वाटतं की कुठेतरी स्ट्रॅटजी जी आहे ती बदलण्याची गरज आहे. पण असं जरी मी म्हणत असलो तरी मला वाटतं की त्या ठिकाणी जे बसलेले आहेत म्हणजे अजित डोवाल असतील, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असतील, तिन्ही सर्व्हिस चीफ असतील, CDS असतील, यांना जो आहे तगडा अनुभव आहे, त्यांची आपली आपली त्या ठिकाणी काही स्ट्रॅटजी असतील आणि त्यांनाही नक्की हे त्या ठिकाणी कळत असेल. त्या अनुषंगानं असा काही प्लॅन त्यांचा भविष्यामध्ये असेलही अशी मी त्या ठिकाणी आशा करतो. आणि आता जरी असं दिसत असलं तरी भविष्यामध्ये जे आहे गिअर चेंज होईल, भविष्यामध्ये जे आहे आपली काही रणनीती याला जे आहे आपण इन्क्रिमेंटल पद्धतीनं नेऊन जी काही ऑब्जेक्टिव्ह आपल्याला हासिल करायची आहेत त्यानुसार असू शकेल. पण एक सामान्य माणूस म्हणून आणि थोडंसं आर्म फोर्सेसचा एक्सपिरियन्स असलेला एक व्यक्ती म्हणून मी नक्कीच त्या ठिकाणी सांगेल की वर करणी जे दिसतंय कुठेतरी या पद्धतीनं जे ऑब्जेक्टिव्ह आपल्याला हासिल करायचे आहेत ते ऑब्जेक्टिव्ह हासिल आपल्याला करता येणार नाही. म्हणून ऑफेन्सिव्ह स्टान्स आज ना उद्या आपल्याला पाकिस्तान विरुद्ध घेणं, मुख्यतः पाकिस्तानचं लष्कर ISI विरुद्ध घेणं हे भागच आहे.
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न विचारतो की आज पाकिस्तानचे उपपंतप्रधान जे आहेत इशाक दार यांची भाषा थोडीशी नरमाईची झालेली आहे की आम्हाला भारताबरोबर काही युद्ध करण्याची इच्छा नाही, पण भारतानं आता हल्ले थांबवावेत अशी एक भाषा आता दिसती आहे त्यांची. यावर आपण एक तर किती विश्वास ठेवावा हा प्रश्न आहे, तोच मला तुम्हाला विचारायचा आहे. कारण दुसरीकडे भारताच्या सीमेच्या दिशेनं पाकिस्तानी सैनिक येऊ लागलेले आहेत अशी ही बातमी आता समोर येते. त्यामुळे त्यांच्या या विधानाकडे आपण कितपत विश्वासार्हता म्हणून बघायचे?
माझा तर त्याच्यावर बिलकुल विश्वास नाही. तो यासाठी फार मागे जाण्याची गरज नाही. पाकिस्तान किती खोटारडा आहे ते जगाला माहिती आहे. मी मागच्या इतिहासात जात नाही. दोनच दिवस अगोदर ज्यावेळेस आपण ऑपरेशन सिंदूर सुरू केलं आणि त्याचा पहिला टप्पा होता, पहिला टप्पा झाल्यानंतरच आम्ही स्पष्ट केलं होतं की आम्हाला युद्ध करायचं नाही, आम्हाला वाढवायचं नाही, नॉन एस्केलेटरी नेचर. त्याच्यानंतर त्यांचा संरक्षण मंत्री आसिफ ख्वाजा त्यांनी जे अधिकृतरित्या सांगितलं होतं की जर भारतानं ऑपरेशन सिंदूर बंद केलं तर आम्ही सुद्धा जे आहे काही लष्करी कारवाई करणार नाही. मग जर खरोखरच त्याची भाषा ही योग्य असती तर पुढचे 2 दिवस पाकिस्ताननं ज्या प्रकारचं एअर स्पेस व्हायोलेशन केलं, 300 ते 400 ड्रोन्स धाडले, सामान्य नागरिकांवर, गुरुद्वारावर हल्ले केले, निष्पाप लोकांचे जे आहे त्यामध्ये 16 जणांचा मृत्यू झाला. म्हणजे पहलगाम हल्ल्यामध्ये 26 जण जे दुर्दैवी त्यांचा मृत्यू झाला, त्यासाठी म्हणून जे आहे आपण हे सगळं युद्ध त्या ठिकाणी सुरू केलं, एक प्रकारे युद्ध सदृश परिस्थिती निर्माण झाली. पण यामध्ये पहिल्याच दिवशी हल्ला केल्यानंतर ज्या 16 निष्पाप लोकांचा मृत्यू झालेला आहे त्याचाही विचार आपल्याला करायला हवा की नाही, आणि मग त्या अनुषंगाने आपली स्ट्रॅटजी बदलायला हवी की नाही. म्हणजे ही सगळी परिस्थिती पाहता हे विधान आसिफ ख्वाजानं केलेलं असो किंवा इशक दारनी त्या ठिकाणी केलेलं असो, दोनच दिवसामध्ये जर हे पलटी मारत असतील, युटर्न त्या ठिकाणी करत असतील, तर तिसऱ्या दिवशी हे केलेलं विधान आपण खरं मानावं का आणि त्यावर ते टिकतील का हा प्रश्नच आहे. पण मागच्या 2 दिवसामध्ये ज्या प्रकारे आक्रमक रणनीती भारतानेही अवलंबलेली आहे आणि त्यावरून महत्वाचं की एक प्रकारचा आंतरराष्ट्रीय दबाव सुद्धा पाकिस्तानवर असेल, त्यामुळे अशा प्रकारची भाषा इशक दार त्या ठिकाणी बोलत असतील. आणि सुरुवातीला सुद्धा मी जसं सांगितलं, मला स्ट्रॉंगली वाटतं की पाकिस्तानचा तारणहार एकच आहे आणि ते म्हणजे आंतरराष्ट्रीय मध्यस्थी. जितक्या लवकर आंतरराष्ट्रीय मध्यस्थी होईल, एक प्रकारे संघर्ष निवडण्यासाठी तुम्ही चर्चा करा अशी भाषा जितकी जास्त वेळेस बोलली जाईल आणि त्या माध्यमातून काही अंशी भारताच्या ऍक्शनला डायल्यूट करण्यामध्ये जर पाकिस्तान यशस्वी झाला तर माझ्या मते एक प्रकारे त्यांना मोठं यश मिळालं असं मी त्या ठिकाणी म्हणेन.
बरं, अगदी एक शेवटचा पुन्हा एक प्रश्न विचारतो जो अगदी थेट तुमच्याशी संबंधित नसला तरी मला जर उत्तर मिळालं तर जाणून घ्यायला आवडेल. IMF नी आता पाकिस्तानला 1.3 अब्ज डॉलर्सचं कर्ज दिलं, जे खरं तर देऊ नये अशा पद्धतीने भारताने एक भूमिका IMF समोर मांडलेली होती, कारण या सगळ्या पैशाचा उपयोग पाकिस्तान दहशतवादाला खतपाणी घालण्यासाठी करतोय. पण एक आंतरराष्ट्रीय आपण दबाव म्हणूयात की ज्या पोटी कुठेतरी IMF नी हे पुन्हा कर्ज त्यांना देऊ केलेलं आहे. काय वाटतं की आत्ताच्या या सगळ्या युद्धजन्य स्थितीमध्ये जेव्हा पुन्हा पाकिस्तानला असा काही पैसा हातामध्ये येतो तेव्हा अधिक बळ मिळू शकेल का ज्या स्थितीमध्ये आता पाकिस्तान हे सगळ्या कारवाया करतोय?
यामध्ये पाश्चिमात्य राष्ट्र आणि मुख्यतः अमेरिका कसं दुटप्पी धोरण वापरतं याचं हे उत्कृष्ट उदाहरण आहे. आजपर्यंत जगाच्या इतिहासामधलं असं कुठलंच राष्ट्र नाही की त्याला एकदा नाही, दोनदा नाही, 24 वेळेस अशा प्रकारे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडच्या माध्यमातून बेलआउट पॅकेज दिलं गेलं. By the way, International Monetary Fund हे काय करत असतं, कुठलंही राष्ट्र जे बीओपी क्रायसिसमध्ये, बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिसमध्ये आहे, आर्थिक गर्तेत चाललेलं आहे, दिवाळखोरीत चाललेलं आहे, त्याला एक जे आहे हात त्या ठिकाणी देतं आणि आर्थिक मदतीच्या माध्यमातून पुन्हा पूर्ववत स्थितीवर आणण्यासाठी मदत करतं. कितीदा, एकदा, दोनदा, 24दा, बरं इतक्यांदा मदत देऊन सुद्धा, अशा प्रकारचे बेलआउट पॅकेज देऊन सुद्धा आज घडीला पाकिस्तानचे काय हाल आहेत त्यांच्या अर्थव्यवस्थेचे सगळ्या जगाला माहित त्या ठिकाणी आहेत. 42% जनता ही दारिद्र्य रेषेखाली आहे, त्या ठिकाणी डबल डिजिटमध्ये त्यांचा इन्फ्लेशन रेट आहे, महागाईचा दर आहे, त्या ठिकाणी जे आहे बेरोजगारी प्रचंड प्रमाणामध्ये, त्या ठिकाणी उत्पादन काही होत नाही आणि फक्त टेररिझमचाच एक्सपोर्ट हा वेळोवेळी करतोय. हे अमेरिकेनेही भोगलेलं आहे, हे पाश्चिमात्य राष्ट्रांनी भोगलेलं आहे. आणि जर अशा प्रकारची मदत पाकिस्तानला मिळत असेल तर नक्कीच डिफेन्स बजेट जो आहे तो वाढवणार आणि हे डिफेन्स बजेट डायरेक्टली भारताच्या विरुद्ध, त्याचबरोबर दहशतवादाला खतपाणी घालण्यासाठीच वापरणार. हे साधं सोपं गणित अमेरिकेलाही माहित असताना आणि अमेरिकेचा त्याचबरोबर पाश्चिमात्य राष्ट्रांचा IMF मध्ये पगडा असताना, कारण त्यांचं कॉन्ट्रीब्युशन जास्त असल्यामुळे वोटिंग राईट्स हा निर्णय जो होत असतो एक्झिक्युटिव्ह बोर्ड मेंबर्स जे असतात IMF चे त्यांच्याद्वारे घेतला जातो. युज्वली कन्सेन्ससनं निर्णय होतो, पण जर काही वादविवाद असतील तर मतदानाच्या माध्यमातून सुद्धा होतो. मग तिथे मतदान जे आहे जास्त या अमेरिकेचं आहे, पाश्चिमात्य राष्ट्रांचं आहे. एक्सटेंडेड फंड फॅसिलिटी या EFF च्या माध्यमातून याला हे जे आहेत पैसे अमेरिकेला एक ट्रान्स टोटल $7 बिलियन पैकी हा एक जो आहे टप्पा किंवा हा एक जो आहे हप्ता पाकिस्तानला त्या ठिकाणी मिळालेला आहे. मग यासाठी अमेरिका आणि पाश्चिमात्य राष्ट्र यांची अत्यंत महत्वाची भूमिका होती आणि हे सगळं गणित माहीत असताना सुद्धा जर भारताच्या विरोधानंतर सुद्धा अमेरिकेनं याला एक प्रकारे जे आहे IMF मधून हा प्रकारचा ट्रान्स किंवा हा हप्ता पाकिस्तानला जर देऊ केला असेल तर यावरून पाकिस्तानची दुटप्पी भूमिका त्या ठिकाणी दिसते की एका बाजूला जे आहे भारताच्या बाजूला आम्ही आहोत असं दाखवायचं, पण दुसऱ्या बाजूला जे आहे पाकिस्तानला कुरवाळत राहायचं. जर खरोखरच पाकिस्तान विरुद्ध अमेरिकेनं खमकी भूमिका घेतली असती तर अशी परिस्थिती जी आहे आज आपल्याला IMFच्या माध्यमातून पाहायला मिळाली नसती.
निश्चित. सतीश ढगे सर, अगदी तुम्ही स्पष्ट भूमिका याच्यामध्ये सगळी विशद केलेली आहे, मांडलेली आहे आणि तुम्ही वेळ काढून आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल मनापासून तुमचे आभार.
धन्यवाद.